नमस्कार मित्रांनो, कलाविश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने वयाच्या 23व्या वर्षी स्वतःची जीवनयात्रा संपवली. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार सुप्रसिद्ध अभिनेत्री व मॉडेल Anjali valmora यांनी स्वतःचे जीवन संपवलेले आहे. राहत्या घरात टोकाचा निर्णय घेत आत्महत्येसारखं पाऊल उचललं. स्वतःचं जीवन संपवत अंजली यांनी मृत्यूच्या एक दिवस अगोदर सोशल मीडियावर दोन भावनिक रील पोस्ट केल्या. एका रीलमध्ये तिने लिहिलं होतं, सर्वजण निघून गेले तरी चालेल, पण प्रियजन निघून गेले तर खूप त्रास होतो. दुसऱ्या रीलमध्ये तिने लिहिलं होतं, आज त्याने मला हे जाणवून दिलं, मी त्याच्यासाठी काहीच नाही. Anjali valmora यांचे 2 वर्षाआधी लग्न झालं होतं. शुक्रवारी रात्री अंजलीचा फोन लागत नसल्याने कुटुंबाला काहीतरी गडबड असल्याचा संशय आला. तेव्हा त्यांनी दरवाजा ठोठवला, पण तो उघडला नाही. नंतर दरवाजा तोडल्यानंतर अंजली ही मृतावस्थेत आढळली. तिला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आले असता मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेत्री मॉडेल Anjali valmora यांना भावपूर्ण श्रद्धांजली.